व्हिडिओ चालू झाला.
सर्वप्रथम विद्येचे आराध्य देवता माता सरस्वतीला विनम्र अभिवादन करते. तसेच आमचे सर्व सर्व आमच्या संस्थेचे, आमच्या शाळेचे सर्वात अतिशय आदर असणारे आणि त्यांच्या प्रेरणा घेऊन आपण जे आज कार्य करतो आहे त्यांच्या प्रेरणेने असे आमचे स्वर्गवासी अण्णाजी गिन गिरमकर, आमचे पितृतुल्य, यांना सुद्धा नतमस्तक होऊन मी माझ्या दोन शब्दात सुरुवात करते. मंचावर उपस्थित आपल्या शाळेचे प्राचार्य श्री मरडवार सर, ज्येष्ठ शिक्षक Shri Wani sir, Watane madam, Khapre madam, Zade sir, Nanure madam, Kumbhare madam, Ambulkar sir, Zilte sir, Nisarg sir, Sanket आणि संजू, राजू आणि भानसीदादा आणि माझ्या सर्वात लाडक्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि उपस्थित असलेल्या पालकवर्गाला सुद्धा मी शुभेच्छा देते. आज अण्णाजींचा जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण जो कार्यक्रम घेतो आणि दोन्ही शाळेमध्ये घेतो आणि दोन्ही शाळांच्या संयुक्त विद्यमानाने आणि संस्था सरांनी उल्लेख केलेलाच आहे, त्या पद्धतीने आपण हा कार्यक्रम आयोजित करत असतो. पण दरवर्षी काही ना काही, म्हणजे मागल्या वर्षी आपण त्याच्या आदल्या वर्षी आपण केला, पण काही अडचणीमुळे आपण यावेळी संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम करू शकलो नाही. पण मात्र संस्था आणि शाळा हे एकत्रित कुटुंब असल्यामुळे आपल्याला दोन्ही ठिकाणचा कार्यक्रम हा अण्णाजींचा करायचाच असतो. त्यामुळे आज आपण हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या अण्णाजींचा जयंतीनिमित्त अगदी कमी दिवसामध्ये आपण चांगल्या पद्धतीने सुशोभित केला आणि त्याचं आयोजन अतिशय चांगलं केलं. त्याचा त्याच्यामुळे मी नेहमी तुमच्याकडनं ह्या अपेक्षा करणार की आपण अण्णाजी हे आपले पालकत्व असल्याने आणि अण्णाजीमुळे, अण्णाजींनी निर्माण केलेल्या या प्लॅटफॉर्ममुळे आपण आज इथे आहोत हे सांगण्याची गरज नाही. प्रत्येकाच्या वाक्यात आणि प्रत्येकाच्या हृदयात अण्णाजींची जागा ही वेगळी असायला पाहिजे. सरांनी सरांच्या भाषणातून सांगितलेलं आहे, खूप वेळ घेणार नाही कारण मुलांना ऊन लागत आहे. पुढच्या वेळी ऊन लागणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच घेऊ.
आणि सकाळचा कार्यक्रम असल्यामुळे आत्ताच मला वाणी सरांनी सांगितलं की सकाळचा कार्यक्रम असल्यामुळे मॅडम आम्ही ती व्यवस्था केली नाही. आणि आत्ताच आपल्या भानशेदादांचा यांनी उल्लेख केलेला आहे की आपल्या कमीत कमी खर्चामध्ये, कारण तुम्हाला माहीत आहे की आत्ताची सध्या शाळा चालवणं म्हणजे फार कठीण आहे आणि सगळा आर्थिक भार हा खूप प्रमाणात शासनाकडून मिळत नसल्यामुळे सगळा खर्च आपल्याला शाळेच्या वतीने करावा लागतो आणि त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या अडचणीतून कशी तरी अडचणीवर मात करून पुढे चालायचं असते. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आजच्या या दिवशी अण्णाजींनी हा लावलेला वटवृक्ष हा एकाच ठिकाणी नसून अमरावतीपर्यंत, चंद्रपूरपर्यंत पसरवलेला आहे. पण काळाने त्यांच्यावर झेप घातल्यामुळे किंवा परमेश्वराला म्हणतो ना, जो आवडते सर्वाला तोची आवडे देवाला, त्यामुळे अण्णाजी ना लवकर परमेश्वराकडे जावं लागलं आणि आपल्याला अण्णाजीचा जो सुखमय उद्याचा काळ जो पाहायचा होता तो आपल्याला पाहता आला नाही. कदाचित अण्णाजींचं माझं काहीतरी ऋणानुबंध असेल पूर्वीच्या जन्मीचं, म्हणून त्यांनी हा सर्व भार माझ्या खांद्यावर टाकला. आणि अण्णाजीप्रमाणेच त्या काळात जरी त्या काळात फार परिस्थिती वेगळी होती आणि आज मात्र परिस्थिती वेगळी आहे. आजच्या या कलियुगात शाळा, विद्यार्थी, येत असलेल्या अडचणी, प्रशासकीय शासन निर्णय ह्या सगळ्या बाबींचा विचार करता ह्या सगळ्यांना फाईट देणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझे सहकारी, माझे सर्व शिक्षक, दोन्ही शाळेचे शिक्षक, त्यांचा मला सहकार्य पाठिंबा असल्यामुळे हे सगळं मी आज करू शकत आहे, कारण एकटा माणूस कुणीही करू शकत नाही. अण्णाजींनी पुढाकार घेतला आणि अण्णाजींची जी टीम होती ती टीम सर्व अण्णाजींच्या सहकार्याला सोबत असायची आणि अण्णाजी अण्णाजींनी दिलेल्या शब्दाचं पालन ते करायचे आणि त्यामुळे हा वटवृक्ष उभा झाला, तयार झाला. आणि आज आपण एवढंच सांगू की जो लावलेला वटवृक्ष आहे आणि ज्या विश्वासाने अण्णाजींनी माझ्या खांद्यावर जे ओझं दिलेलं आहे, मी ओझं म्हणणार नाही, माफ करा, अण्णाजींनी जी जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे ती जबाबदारी मी आतापर्यंत दोन हजार बारापासून तर आतापर्यंत सर्व संकटांना फाईट देऊन आतापर्यंत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचली आहे. पुढेही मला अपेक्षा आहे की आपण सर्वांनी एक कौटुंबिक नातं आजपर्यंत जसं जोपासलं आहे त्याच पद्धतीने आपण हे नातं अजून घट्ट करून आपल्याला आपल्या शाळेसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि अण्णाजींच्या आत्म्याला शांती कशी मिळेल या दृष्टीने आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचा आहे. अण्णाजींचा जो मानस होता की प्रत्येक गावागावातला गोरगरीब विद्यार्थी, गरीब कुटुंबातला विद्यार्थी, या विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे, हा त्यांचा मानस होता. तो मानस आपण बराच प्रयत्न करून आज इथपर्यंत आलेलो आहोत. पण मला अण्णाजींच्या आत्म्याला जर खरोखरच आपल्याला शांती मिळवायची असेल, त्यांचा आशीर्वाद आपल्याला सर्वांना घ्यायचा असेल, तर त्यांनी जे जे कर्तृत्व केलं आहे त्याचा जर आपण त्याचं वाचन किंवा त्याचं त्याची जर आपण एक जसं आता प्रत्येकाने आपापल्या भाषणातून अण्णाजींची यशोगाथा वाचून दाखवलेली आहे किंवा त्यांनी सांगितली आहे, इतकी आत्मसात, इतकी पाठ सर्वांना झालेली आहे की अण्णाजींचं कार्य काय होतं आणि एवढं मोठं या त्या काळामध्ये नोकरी सोडून आणि पुढचा भविष्याचा कुटुंबाचा विचार न करता या सर्व लेकरांसाठी, शेतकरी कुटुंबासाठी त्यांनी एवढा मोठा त्याग केला आहे. त्या त्यागाची जाणीव आपण आपल्या हृदयात ठेवली पाहिजे, एवढं मी या ठिकाणी सांगते. एवढी सगळ्या तुमच्याकडनं अपेक्षा करते. आणि ही विद्यार्थी जे आहे, आज जो पालकवर्ग आहे, जो अतिशय सामान्य कुटुंबातून, गरीब कुटुंबातून, मोलमजुरी कामगार वर्गातून आपल्याकडे हा विद्यार्थी शिकतो आहे. मला अण्णाजीचं खरंच खरंच तुम्हाला प्रेम असेल आणि अण्णाजींना अण्णाजींनी लावलेल्या वटवृक्षाला तुम्हाला जर खरोखरच मोठं करायचं असेल, त्याला फुलवायचं असेल, तर मी माझ्या सर्व शिक्षकांना एवढीच विनंती करेल की आपले विद्यार्थी आपल्यासाठी आपले देव आहे, आपलं दैवत आहे. या प्रत्येक गरीब कुटुंबातल्या पोराला संस्कार द्या. मी नेहमीच सांगते माझ्या भाषणात की शिक्षणासोबत संस्काराची आज काळाची गरज आहे. विद्यार्थी म्हणा किंवा आपण समाजामध्ये वावरतो, कारण मी समाजामध्ये काम करत असताना मला सामाजिक कार्याची आवड आहे, तशी अण्णाजींना सामाजिक कार्याची आवड होती, मला सुद्धा त्याच कार्याची आवड आहे. आणि म्हणून मी गावागावात जेव्हा कुठेही जाते किंवा कुठेही समाजामध्ये जाते तेव्हा आपण पाहिलं आहे की अन्यायाचं स्वरूप खूप वाढलेलं आहे आणि अन्यायाचं स्वरूप वाढल्यामुळे आपण प्रत्येक कुटुंब हे खूप काही आनंदी नाही आहे. जरी शासनाकडून भरपूर काही गोष्टी आपल्याला मिळतात, पण मुलांना संस्कार जे पाहिजे ते मिळत नसल्यामुळे प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक घरातला मुलगा हा भरकटल्या जात आहो जात आहे. आणि त्यामुळे आपण जास्तीत जास्त लक्ष त्यांना शिकवायचं तर आहे, त्यांना ज्ञानार्जन तर द्यायचं आहे, पण त्यासोबतच त्यांना संस्कार द्यायचे आहे. त्यांच्यासाठी काय काय करता येईल, त्यांच्या विचारामध्ये कसा बदल करता येईल, त्यांची जडणघडण कशी तयार करता येईल, त्यांना एक चांगली दिशा कशी देता येईल, या दृष्टीने आपण सर्वांनी, माझ्या शिक्षकांना मी आवर्जून सांगेल की आपल्याला हा प्रत्येक विद्यार्थी इथला घडला पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे, आपल्याला आपली ताकद लावायची आहे आणि त्यासाठी आपल्याला पूर्णपणे आपल्याला स्वतःला वाहून द्यायचं आहे. त्यासाठी मी नक्कीच सांगते की तीच आपली श्रद्धांजली अण्णाजीला राहील आणि आपण नक्कीच अण्णाजींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना, मला तर आहेच, पण तुम्हा सर्वांना माझ्याही पेक्षा जास्त आशीर्वाद मिळेल, कारण जर आपण या विद्यार्थ्यांना घडवलं तर. मी आजच्या दिवशी अध्यक्ष भाषणामध्ये पुनश्च विनंती करते की आपल्याला अण्णाजीच्या कार्याची जाणीव ठेवून आपल्याला यांना घडवायचं आहे. त्यासाठी आपण आज सगळे मला आपण वचनबद्ध राहू की आपल्याला फक्त आणि फक्त या विद्यार्थ्यांना संस्कार आणि ज्ञानार्जनासाठी जे जे करता येईल ते तुम्ही करा. तुम्हाला सुद्धा खूप आशीर्वाद मिळेल, परमेश्वराचा मिळेल, अण्णाजींचा मिळेल आणि या समाजाचा सुद्धा मिळेल. हा समाज नक्की तुमच्या पाठीशी राहील आणि याहीपेक्षा तुमची पटसंख्या जास्तीत जास्त वाढेल असं मला वाटते. मी अण्णाजींच्या या कार्याचा वसा मी सदोदित पुढे असाही चालवेल, कारण मी सुद्धा सामान्य कुटुंबातून समाजकारणातून आलेली महिला आहे, त्याच्यामुळे मला या सर्वांची जाणीव आहे. आपण सर्वांनी असंच सहकार्य करा एवढीच मी आजच्या दिवशी अपेक्षा करते आणि विद्यार्थ्यांना घडवा ही सुद्धा आवर्जून आपणास विनंती करते. आणि उद्या येणार आपल्या येणाऱ्या सव्वीस दोन हजार सव्वीसच्या तुम्हा सर्वांना, माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या विद्यार्थी विद्यार्थी मित्रांना आणि सर्व पालकवर्गांना सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.